नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मंडळी, आज बीड या ठिकाणी होत असलेल्या महाआक्रोश मोर्चामध्ये सामील होण्यासाठी आम्ही जालन्याहून निघलेलो आहोत आणि आता जवळपास बीडच्या जवळजवळ आम्ही आलेलो आहोत. आमच्यासोबत आहेत आमचे बागल सर आहेत, केंद्रप्रमुख, तसेच आमचे सुनील फुले सर. आता काही वेळातच आम्ही त्या ठिकाणी पोहोचू. हे व्हिडिओ जे जे बांधव बघत असतील फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, त्या सगळ्यांना विनंती असेल की आपण लवकरात लवकर घरून निघा आणि सामील व्हा मोर्चामध्ये. कलेक्टर ऑफिसवरती थोड्याच वेळात हा मोर्चा धडकेल. एका जे सरपंचाची, एका आदर्श सरपंचाची जी निर्घृण हत्या झालेली आहे, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे. बीडचा अन्याय, अत्याचार आणि गुन्हेगारी जर संपवायची झाली असेल तर एक दिवस घर सोडा आणि मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. जात पात, पक्ष, धर्म विसरून प्रत्येकाने माणुसकीच्या नात्याने या मोर्चामध्ये सामील व्हा. या गुन्हेगारांना जर जरब बसवायची असेल तर प्रत्येकानं एक दिवस आपलं घर सोडून या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे, अशी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.